बाजारपेठेपर्यंत पाणी होतं. किती वाजता पाणी चढलं?
पायरीला होतं पाणी.
हो ना, खतरनाक पाणी आलंय महाबळेश्वर रोडला. पुढे जाऊ नाही शकत, स्लिपरी असेल त्यामुळे थोडं पाणी म्हणजे पूर परिस्थिती थोडी कंट्रोलमध्ये आले. आप लोग किधर से हो?
हम लोग बिहार से।
बिहार से. इतना पानी देखा है?
नहीं, इतना पानी नहीं देखे हैं।
<laughs> नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. रात्रभर धोधो पाऊस पडत होता. मी आहे पोलादपूरला आणि बिल्डिंगमध्ये कसं काय कळतच नाही, खिडक्या वगैरे बंद होत्या, रात्री थंडी लागत होती, पंखा बंद करून झोपलेलो. पाऊस रात्रभर धुवाधार पडलाय, सकाळी सकाळी पाणी आले. इथून पण दिसते नदी पूर्ण, एवढी खतरनाक वाहते ना. मी तुम्हाला टेरेसवरून एक व्ह्यू दाखवतो पहिला. तर बघा, मी आता टेरेसवर आलेलो आहे आणि कसली दिसते सावित्री नदी, खतरनाक आहे. बघा समोर केवढं पाणी आलंय ते, भयानक आहे. पूर्ण बाजारपेठेमध्ये पाणी आलंय आज. इथून मधून दिसेल तुम्हाला गॅपमधून. तर चला आता आपण बघूया बाकीची सगळी दृश्य. मागे महाबळेश्वर रोडला पण जाऊया. एकदम भयंकर पाणी आहे, बघूनच भीती वाटते. थोड्या वेळात मला गाडी पण इथून हलवायला लागेल, कारण जर पाणी वाढलं तर ते वरपर्यंत येऊ शकतं. सगळ्या बाजारपेठेतल्या गाड्या वरती येऊन लागलेल्या आहेत. बघा सगळी लोकांची गर्दी झाली, पाणी सगळं आलंय मार्केटमध्ये. पाणी वरपर्यंत होतं, आता निघालंय पाणी. हा हा, खतरनाक. पोलिसांचा बंदोबस्त आहे. दादा एक मिनिट.
पुढे जाऊन काय करणार?
मग अशी बाजारपेठेपर्यंत पाणी होतं, आता उतरलंय, पण जबरदस्त. हा पूर मी पहिल्यांदा बघतोय पोलादपूरचा. पुढे बघा पूर्ण रोड पाण्याखाली गेलेला आहे. लोक कशी राहतात ना, हॅट्स ऑफ आहे. सकाळी पाणी चढलं काय? हो.
अचानक.
हे बघा, तरी पण बऱ्यापैकी पाणी उतरलंय, कारण त्या साईडला पण भरलेलं पाणी.
2019चा तर पूर खतरनाक होता. हा चिकणे साहेब, <laughs> तर सकाळी पाणी वरपर्यंत होतं ना?
सकाळी होतं.
किती वाजता पाणी चढलं?
ह्या पायरीला होतं पाणी.
हो ना.
वरचं.
आता 9-9:30च्या दरम्यान जास्त वाढलं.
हे
हा रात्रभर झाला ना पाऊस?
पाऊस रात्रभर झाला, पण पाण्याची पातळी आता 9-9:30च्या दरम्यान जास्त
रात्रभर होता,
वरती आला.
वाढली.
6-6:30ला त्यांनी चालू केलं ना.
हा, अहो काय कळलंच नाही.
हा, 6, 6:30.
आम्ही सकाळी खाली आलो, शिंदे सरांची गाडी काढायची होती, गाडी काढायला आलो तेव्हा कळलं पाणी बाजारपेठेत आलंय.
आता थोडंसं कमी झालंय.
पाऊस थोडा कमी झाला ना, कसलं भयानक वाटतं हो.
हा नाही नाही,
मी पहिल्यांदा बघितलं पोलादपूरचा पुरा.
तो असतो ना इथं तेव्हा लय जबरदस्त वाटतं.
हा
लाकडं वगैरे जातात ना भात, ती बघायला मजा येते.
सगळी. तर चला आता मी तुम्हाला दुसरी दृश्य दाखवतो. महाबळेश्वर रोडला जाऊया आपण. गाडी गाडूया पहिली इथून. सगळ्या लोकांची गर्दी झाली तिकडे पाणी बघायला. सकाळी भयंकर पाणी आलेलं, ते मिस केलं मी, म्हणजे दुकानापर्यंत पाणी आलेलं. तर आता आपण निघालो आहे हायवेकडे आणि बघूया सावित्री नदीचं दृश्य हे महाबळेश्वर रोडवरून किंवा मग मुंबई गोवा हायवेवरून कसं दिसतंय. पहिला आपण उजवीकडे जाऊया मुंबई गोवा हायवेकडे. म्हणजे पाण्याला तुम्ही समोर बघाल ना तर हालत खराब होईल, एवढं पाणी भरलंय. तर आता आपण आलेलो मुंबई गोवा हायवेला. जेवढे खालचे भाग आहेत ना, म्हणजे हायवेपासून खाली, इथे पाणी भरलंच असेल दोन्ही बाजूला, ते पण बघूया आपण. मस्त पाऊस पडतोय एकदम आणि गार झालंय क्लायमेट. तिकडे नदीच्या इथे गेलेलो, मला असं वाटत होतं की मी न्यूज रिपोर्टर आहे की काय, तो एक न्यूज रिपोर्टर आला फील येत होता. म्हणजे कॅमेरा घेऊन गेलो, सगळेजण माझ्या तोंडाकडे बघत होते, थोडं ऑकवर्ड होतं ते, पण केलं तुमच्यासाठी, कारण मला दाखवायचं होतं हे सगळं. आता हा जो हायवे आहे ना एक्झॅक्टली सावित्री नदीच्या बाजूने जातो. आपण पुढून थोडे अजून पुढे जाऊया, नंतर युटर्न घेऊया. आपण आहे ना पहिलं महाडच्या सावित्री पुलावर जाऊया, तिथून बघूया कसलं दृश्य आहे ते, भयंकर दृश्य असेल आज तिथून. मग आपण हा पट्टा कव्हर करूया, त्याच्यानंतर जाऊया महाबळेश्वर रोडला. पुढे जाऊ नाही शकत, स्लिपरी असेल कदाचित, पण भयंकर असं पाणी आलंय. म्हणजे नदीची पातळी बघा केवढी वाढली ती. आता युटर्न मारून परत जाऊया पोलादपूरकडे आणि बघूया त्या साईडला थांबता येते काय, तिथून नजारा चांगला दिसेल आपल्याला. इथला जो व्ह्यू आहे ना हा खरंच घाबरवणारा व्ह्यू आहे, दाखवतो मी तुम्हाला. बघा कसलं पाणी आलंय, हे पोलादपूरकडून आलंय.
तर चला आता इथून निघूया आणि मी तुम्हाला पुढची परिस्थिती दाखवतो. आता महाबळेश्वर रोडला पण जाऊया आपण. भयानक, एकदम भयानक रौद्ररूप घेतलंय सावित्रीनी आज. खरंच हातपाय कापत होते, तर असं वाटत होतं की पूल पडला तर आपलं काय खरं नाही, म्हणजे हा शेवटचा व्लॉग असेल. <laughs> चला चला जाऊया. इथे महानगरचा CNG pump आहे ना तुर्भ्याला, ह्याच्या पुढे पण पूर्ण शेतांमध्ये पाणी आलंय, म्हणजे पूर्ण फ्लड झालेलं आहे तिकडे. तर बघा CNG पंपाच्या बरोबर बाजूला कुठपर्यंत पाणी आलंय ते वरती बघा, कसलं भयानक पाणी आलंय. ते कोणाचं तरी फार्म आहे वाटतं, आंब्याची कलमं वगैरे लावलीत, ती सगळी पाण्याखाली गेलेली आहेत. इकडे लोकांनी भातशेती केलेली ती पण पाण्याखाली गेलेली आहे. त्या साईडला मस्त वॉटरफॉल्स वगैरे दिसत आहेत. लेवल झालं एकदम लेवल. हेच कारण आहे मुंबई गोवा हायवे एवढ्या हाईटला घ्यायचं. बघा पूर्ण भातशेतीमध्ये पाणी शिरलेलं आहे. कसला मस्त वॉटरफॉल दिसतोय उजवीकडे बघा, छान आहे एकदम. हॉटेल स्वादच्या समोर. तर आता आपण बालाजी हॉटेल क्रॉस करून पुढे आलेलो आहोत. आणि बघा नशीब पाऊस थांबलाय, म्हणजे कमी झालाय, थांबला नाहीये. त्याच्यामुळे थोडं पाणी म्हणजे पूर परिस्थिती थोडी कंट्रोलमध्ये आले, नाहीतर हे पाणी भरपूर वाढलं असतं. निसर्ग किती भयानक असू शकतो याचं उदाहरण, आणि 2019ला तर चांगलंच उदाहरण मिळालेलं आपल्याला सगळ्यांना. बघा ना कसलं वाटतंय ते, खतरनाक एकदम. आणि समोर निसर्ग पण तेवढा सुंदर दिसतोय, डोंगर माथ्यांवरती धुकं निघालंय. आणि पुढून आहे ना चरई गावाचा फाटा आहे जो त्या साईडला आहे, ब्रिज ओलांडून जातो सावित्री नदीच्या पलीकडे. तर त्याच्या अगोदर आपण थांबलोय आणि इथून ॲक्च्युअल व्ह्यू तुम्हाला माहीत पडेल, कारण इथून नदीचे दोन्ही हिस्से आपल्याला पाहायला मिळतील. हे बघा कसलं भयानक रूप घेतलेलं आहे ते. लोक पण एन्जॉय करतात व्हिडिओ. हो, किती वाजता आले पाणी?
पानी ये रात 3:30 बजे से पानी।
3:30 बजे से.
आप लोग किधर से हो?
हम लोग बिहार से।
बिहार से. इतना पानी देखा है?
नहीं, इतना पानी नहीं देखे हैं सर.
<laughs> नहीं ना, यहाँ पे देख रहे हैं ना.
हाँ, यहाँ पे देख रहे हैं.
तर आता आपण बघूया महाबळेश्वर रोडला काय परिस्थिती आहे, त्याच्यानंतर परत घरी <laughs> जाईल मी, कारण खूप वेळ गेला याच्यामध्ये आता. आणि I think Mahabaleshwar रोडला ना मोठ्या वाहनांसाठी बंदी आहे, कारण आंबेनळी घाट बंद आहे कदाचित. इकडे बोर्ड वगैरे लावले, बॅरिकेटिंग केलेली आहे. बघा प्रत्येक नदीला असं भयानक असं पाणी आलंय. हा कुडपणचा रस्ता आहे वरती जाणारा, आणि पुढे आंबेनळी घाट बंद आहे. पोलीस ऑफिसर्स उभे आहेत तिकडे आणि सगळ्यांना थांबवत आहेत, सगळ्या गाड्यांची विचारपूस करतायत, कारण पुढे लँडस्लाईड चालू आहेत. इथे न्यूज अँकर्स पण आलेले आहेत, न्यूज चॅनलची रिपोर्टिंग पण चालू आहे इथे. कोणतं आहे? पुढारी, पुढारी न्यूज चॅनल आहे. बघा कसलं भयानक पाणी आलंय. तर बघा हा रस्ता तो मोरगिरीला, आणि महाबळेश्वर रोड कंपल्सरी बंद केलाय. महाबळेश्वर रोडला गाड्या अलाउड नाही आहेत, छोट्या गाड्या पण अलाउड नाही आहेत. तिकडे नाकाबंदी केलेली आहे आणि तुम्हाला विचारतायत तुम्ही कुठे चाललेत. तर बघा इथून मी तुम्हाला दाखवतो दृश्य, कसलं भयंकर पाणी आलंय ते सावित्री नदीला. हा रस्त्यावर जातो मोरगिरी गावाकडे, मागचा ब्रिज होता तो कुडपणचा होता. हा बघा भयानक वाटतंय सगळं. तर आपण बघूया आता सावित्री धरणाच्या इकडे जायला मिळतंय का, तिथून पण जाऊन बघूया कसं काय झालंय ते. पुलावरून पाणी जात असेल नक्कीच. तर श्री क्षेत्र दत्त मंदिर बाजिरे वरती दत्त मंदिर आहे आणि इथून डावीकडे रस्ता जातो सावित्री धरणाकडे. तर बघूया रस्ता चालू आहे काय आहे, पाणी भरलंय का कसं काय ते. नाही तिकडे नाही पाणी भरलंय, पोलीसवाले बसलेले आहेत तिथे. नो लक, बंद आहे, रस्ताच बंद केलाय आणि पोलीस ऑफिसर बसलेले आहेत तिकडे, तर जाऊन देत नाहीयेत. अशा प्रकारे नैसर्गिक आपत्ती आली किंवा काही संकटं आली, पूर परिस्थिती आता आले पोलादपूरला, तर अशा वेळी आपलं पोलीस डिपार्टमेंट हे सदैव तत्पर असतं. म्हणजे आपण जरी घरात बसलेलो असलो तरी त्यांच्या डोक्याला ताप पण असतो, लोक ऐकत नाहीत, कधी कधी ओव्हर करतात. आता आपण पण सेफली डिस्टन्स मेंटेन करून, हे बघा एवढं खतरनाक पाणी आहे आणि आंबेनळी घाटामध्ये पण दरडी वगैरे कोसळत आहेत, तर पोलीस त्यांचं काम करतायत आणि असंच नेहमी पोलीस डिपार्टमेंट काम करत असतं.
तुमच्या जीवासाठी, तुमच्या रक्षणासाठी ते उभे असतात नेहमी, तर त्यांना कोऑपरेट करा. आता मला पण तिकडे थांबवलेलं, पण मी त्यांना एक्सप्लेन केलं की नाही, मी आंबेनळी घाटात नाही जाते, तिथे पुढपर्यंत जाऊन येईल आणि सेफ डिस्टन्सवरून मी फक्त सावित्री नदीचा शूट घेतोय. आणि तिथे पण आता मला धरणाच्या इकडे त्यांनी नाही जायला सांगितलं तर मी नाही गेलो. आपण ओव्हर नाही करायचं कधी, स्वतःच्या जीवाशी खेळू नका, कारण शेवटी रेस्पॉन्सिबिलिटी त्यांची बनते एक ऑथॉरिटी म्हणून. तर तेवढं नक्की लक्षात घ्या, कारण पोलीस कधी कधी देवासारखे उभे असतात, संकटामध्ये तेच वाचवतात आपल्याला. आणि बघा तिकडे समोर आहेत ते त्यांचं काम करतायत. हे बघा इथे पण पोलीस वगैरे कॉन्स्टेबल उभे आहेत. आणि भयंकर पाणी आले, तर आता आपण परत फिरतोय आपल्या घराकडे. तर मित्रांनो मी आता पुन्हा घरी आलेलो आहे. 12 वाजून 25 म्हणजे ऑलमोस्ट 12:30 वाजलेले आहेत. पाऊस नॉर्मल झाला आहे, पूर परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे, पाणी उतरतंय, चढत नाही आहे, त्यामुळे आता टेन्शन नाही आहे काय. तर मी होऊ शकतो तेवढं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. आणि हो, जे पोलीस बांधव आपले तुम्हाला थांबवत आहेत आणि जे इन्स्ट्रक्शन्स देत आहेत ते फॉलो करा नक्की, अधिक करायला जाऊ नका कुठे, कारण भयंकर निसर्गाने रूप घेतलेलं आहे. सावित्री नदीने तर रौद्र रूप घेतलं आहे, हे आपण बघितलं आता या व्हिडिओमध्ये. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, हे सर्व जे मी कवर केलं हे तुम्हाला आवडलं असेल. तर असेच व्हिडिओ आपले कोकणातले व्लॉग ही मान्सून सिरीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. भेटू लवकरच कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.